कल्पना करा, असा एक काळ जेव्हा ना आकाश होतं, न धरती, न सूर्य, न चंद्र, न तारे, न वेळ, काहीच नव्हतं. आणि तेव्हाच शून्याच्या अंधाराला चिरत प्रकट होतात स्वतः भगवान श्रीकृष्ण. ते ज्यांच्या एका हास्यातून अनंत ब्रह्मांडाची निर्मिती होते, ते ज्यांच्याशिवाय एक क्षणही अस्तित्वात राहू शकत नाही. आज आपण उलगडणार आहोत त्या दिव्य रहस्याचा पहिला अध्याय, जिथून सुरू होते संपूर्ण सृष्टीची खरी कहाणी. Hello everyone, welcome to Book Podcast Zone. मी आहे नयन.
अँड मी किरण. आज आपण एका खूप इंटरेस्टिंग, म्हणजे अगदी मूलभूत अशा सोर्स मटेरियलवर बोलणार आहोत, भगवान कृष्ण का आगमन, पृथ्वी की पुकार यातील काही निवडक भाग.
एक्झॅक्टली. आपण हे समजून घेणार आहोत की नेमकं काय घडलं होतं की भगवान श्रीकृष्णाला पृथ्वीवर यावं लागलं. काय होती सिच्युएशन? का पृथ्वी मदतीसाठी you know आक्रोश करत होती? Let's unpack this.
हां.
तर अ, पहिली गोष्ट जी समोर येते ती म्हणजे पृथ्वीची आर्तहाक. कल्पना करा, पृथ्वी एका गायीचं रूप घेते आणि ती दुष्ट राजांच्या अत्याचारामुळे इतकी म्हणजे इतकी त्रासली आहे, डिस्ट्रेस्ड आहे.
हो, आणि ती थेट ब्रह्मदेवाकडे जाते मदतीसाठी. हे सिम्बॉलिझम खूप महत्वाचं आहे. गाय म्हणजे सहनशीलता, पोषण, पण जेव्हा तीच त्रासते
तेव्हा म्हणजे लिमिट झाली असं समजावं. आणि ह्या सोर्समध्ये हे पण सांगितलंय की जेव्हा नेते मंडळी, म्हणजे ज्यांच्या हातात पॉवर आहे, ते तिचा गैरवापर करतात, तेव्हा नॅचरल ऑर्डर, सगळी नैसर्गिक व्यवस्थाच बिघडते.
बरोबर. आणि हे काही फक्त तेव्हाच घडलं असं नाही, आपण आजही बघतो ना, अगदी आपल्या महाराष्ट्रातच बघा, कधीकधी संसाधनांचा इतका गैरवापर होतो, मग त्याचे परिणाम पर्यावरणावर दिसतात किंवा मग सामाजिक स्तरावर असंतोष वाढतो.
हो हो म्हणजे कधी अवैध खाणकाम असेल, कधी नद्यांचं प्रदूषण, हे सगळं त्या व्यवस्थेच्या बिघडण्याचंच लक्षण आहे, नाही का?
अगदी. तर ही गोष्ट आहे साधारण पाच हजार वर्षापूर्वीची, द्वापार युगातील, आणि त्या काळात मथुरेचा राजा होता कंस. मूळ ग्रंथ त्याला राक्षसी वृत्तीचा म्हणतात. त्याने अक्षरशः हाहाकार माजवला होता.
हो, आणि ह्या कंसाने काय केलं? त्याने स्वतःच्याच बहिणीला, देवकीला आणि तिचे पती वासुदेव यांना तुरुंगात टाकलं. Just imagine.
आणि का? तर कारण होती एक आकाशवाणी, एक भविष्यवाणी झाली होती की देवकीचा आठवा मुलगा त्याचा, म्हणजे कंसाचा काळ ठरेल, त्याचा वध करेल.
बाप रे, भीती माणसाला काय काय करायला लावते. म्हणजे स्वतःच्या मृत्यूच्या भीतीने त्याने आपल्या जवळच्या लोकांनाच बंदी बनवलं.
एक्झॅक्टली. आणि ही भीती, ही नेगेटिव्ह एनर्जी समाजात कशी पसरते हे यातून दिसतं.
सोर्समध्ये शील Prabhupada यावर बोलतात की इतिहासात बघा, हुकुमशहानी नेहमी भीतीचा वापर केलाय सत्ता टिकवण्यासाठी.
हो ना, आजही आपण बघतो जगात काही ठिकाणी कॉन्फ्लिक्ट्समुळे किंवा अगदी चुकीच्या माहितीमुळे भीती पसरवून लोकांवर कंट्रोल ठेवला जातो. हे खूप रिलेटेबल आहे.
बरोबर. हे फक्त राजकीय नाही, तर लोकांच्या मानसिक, आध्यात्मिक धैर्यावरचा हल्ला असतो.
हो.
तर परिस्थिती इतकी वाईट झाली होती
की देवांना हस्तक्षेप करावा लागला.
हो. मग ब्रह्मदेव आणि इतर सगळे देव क्षीरसागरावर जातात, भगवान विष्णूकडे मदतीसाठी प्रार्थना करतात.
हम्म.
इथे सोर्स एक छान गोष्ट सांगतो की जेव्हा परिस्थिती आपल्या हाताबाहेर जाते, तेव्हा माणूस एका हायर पॉवरकडे बघतो.
हम्म. अगदी जसं आपणही करतो ना, कठीण प्रसंगात देवाचा धावा करतो, मंदिरात जातो, प्रार्थना करतो. It's like finding strength, finding hope.
When human efforts seem insufficient.
आणि मग भगवान विष्णू प्रतिसाद देतात. ते आश्वासन देतात की ते स्वतः देवकी आणि वासुदेवांचा पुत्र म्हणून पृथ्वीवर जन्म घेतील.
म्हणजे एक डिवाइन प्लॅन तयार होतो.
अगदी, एक पूर्ण योजना. यात इतर देवसुद्धा पृथ्वीवर आपापल्या भूमिका घेण्यासाठी जन्म घेणार होते. आणि योगमाया, जी विष्णूचीच एक शक्ती आहे, तिची भूमिका पण महत्वाची होती कंसाला संभ्रमात टाकण्यासाठी. वाव, किती मोठी योजना! पण मग इथे एक प्रश्न येतोच की एवढ्या मोठ्या प्लॅनिंगची, अवताराची गरजच काय होती? Why was this advent necessary?
हा खूप महत्वाचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर पण तितकंच इंटरेस्टिंग आहे.
सांगा ना.
सोर्स सांगतो की अवतार फक्त दुष्टांचा नाश करण्यासाठी नसतो. ते तर एक कारण आहेच, पण त्याहून महत्वाचं म्हणजे सज्जनांचं रक्षण करणं.
भक्तांना आधार देणं.
बरोबर. आणि सगळ्यात महत्वाचा, धर्म म्हणजे जी नैतिक आणि नैसर्गिक सुव्यवस्था आहे ती पुन्हा स्थापित करणं. टू रिस्टोर बॅलन्स. हे मल्टीलेव्हल काम होतं.
इंटरेस्टिंग. म्हणजे फक्त वाईटाचा नाश नाही, तर चांगल्या गोष्टींना प्रोटेक्ट करणं आणि धर्माला पुन्हा जागेवर आणणं.
एक्झॅक्टली. मूळ ग्रंथात Prabhupada सांगतात की या घटनांकडे फक्त एक लढाई म्हणून बघू नका. ही एक मोठी स्पिरिच्युअल जर्नी आहे. It's about reaffirming cosmic principles. धर्माची पुनर्स्थापना.
आणि यातून आपल्याला एक होप मिळतो, नाही का, की कितीही अंधार दाटला, कितीही केऑस असला,
तरी कुठेतरी एक डिवाइन प्लॅन काम करत असतो. एक हायर ऑर्डर आहे. जसं आजच्या जगात पण अनेक अनिश्चितता आहेत, आव्हानं आहेत, तेव्हा अशा कथा, अशा श्रद्धा आपल्याला एक वेगळं बळ देतात.
बरोबर. सो आपण जर या सगळ्या चर्चेचा थोडक्यात आढावा घेतला तर की टेकअवे काय म्हणता येईल?
वेल, थोडक्यात सांगायचं तर जेव्हा पृथ्वीवर अन्याय, अधर्म म्हणजे अनिती आणि अव्यवस्था वाढते, जेव्हा बॅलन्स बिघडतो,
तेव्हा डिव्हाइन इंटरव्हेन्शनची शक्यता निर्माण होते, असं हे सोर्स सांगतं.
हो. श्रीकृष्णाचं पृथ्वीवर येणं हा फक्त एका व्यक्तीचा जन्म नव्हता. ती एका युगाच्या बदलाची सुरुवात होती. एका नव्या पर्वाची नांदी होती. It was a significant shift.
आणि हे आपल्याला आठवण करून देतं त्या सायकलची, धर्म आणि अधर्म, चांगलं आणि वाईट यांच्यातील जो संघर्ष असतो.
तो सतत चालू असतो आणि एक विश्वास मिळतो की योग्य वेळी हस्तक्षेप होऊन संतुलन परत येतं. हे जर समजून घेतलं तर आयुष्यातल्या अडचणींकडे, चॅलेंजेसकडे बघण्याचा एक वेगळा दृष्टिकोन मिळतो.
हो, एक प्रकारे आशा मिळते की गोष्टी सुधारू शकतात. होता आपल्या आजच्या चर्चेचा विषय श्रीकृष्णाच्या आगमनाची पार्श्वभूमी आणि त्यामागची कारणं. खूप इंटरेस्टिंग चर्चा झाली, पण जाता जाता एक विचार मनात येतोय
हम्म, बोला ना.
की आजच्या काळात जेव्हा आपण बघतो की जग इतक्या वेगवेगळ्या संकटांमधून जात आहे, म्हणजे पर्यावरणाची समस्या असो, सामाजिक दुफळी असो, आर्थिक ताणतणाव असोत,
तेव्हा आपण आजही अशा थेट डिवाइन इंटरव्हेन्शनची अपेक्षा करतो का? म्हणजे देव येऊन सगळं ठीक करेल अशी? की मग आता प्रेरणा, मार्गदर्शन आणि तो बॅलन्स शोधण्याचे आपले मार्ग बदलले आहेत? Are we looking outwards or inwards? म्हणजे आपण स्वतः काहीतरी करण्याची, एकत्रितपणे उपाय शोधण्याची गरज जास्त आहे का आता? Something to think about.
Definitely विचार करण्यासारखा मुद्दा आहे. तर अ, आज इथेच थांबूया. पुढच्या वेळी भेटूया आणखी एका इंटरेस्टिंग सोर्ससोबत इथेच बुक पॉडकास्ट झोनवर. बाय.
Bye everyone.